आग्नेय्याकर्षणं चैव वायव्यां शत्रुनाशनम् नैऋत्यां दर्शनं चैव ईशान्यां ज्ञानमेव च. व्यक्ती आणि वस्तूंना आकर्षित करण्यास, लोकप्रिय होण्यासाठी आग्नेय दिशेला तोंड करून या स्तोत्राचे पठण करावे. शत्रूच्या नाशासाठी वायव्य दिशा ही उपयोगी आहे. देवदर्शनासाठी नैऋत्य दिशेला तोंड करून बसून या स्तोत्राचे पठण करावे. तर ईशान्येला ज्ञानसाधनेसाठी मुख करून बसावे आणि या स्तोत्राचे मनपूर्वक पठण करावे.